येथे आसोबा देवालयामध्ये संपन्न होत असलेल्या आद्य क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या एकशे त्र्याण्णव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेश तांबे साहेब, या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व सत्कार मूर्ती, या कार्यक्रमासाठी उपस्थित यशवंत सेनेचे सर्व पदाधिकारी, तसेच खास तामगावहून आलेले आमचे आर पी आयचे मित्र मित्रपरिवार आणि उजावडी गावातील समस्त धनगर समाज. आज आद्य क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांची एकशे त्र्याण्णवी पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीनिमित्त प्रथम मी संगोळी रायण्णा यांना विनम्र अभिवादन करतो. संगोळी रायण्णा यांचा इतिहास फार जाज्वल्य आहे. जसा यशवंतराव होळकरांचा इतिहास जाज्वल्य होता, तसा संगोळी रायण्णांचा इतिहास खूप जाज्वल्य आहे. राणी चन्नम्मा यांच्या सैन्यामध्ये ते सरसेनापती होते. ज्यावेळेला राणी चन्नम्मा यांचं दत्तक वारसा ब्रिटिश सरकारनं खा रद्द करून त्यांचं संस्थान ज्यावेळेला खालसा करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला राणी चन्नम्मांनी ब्रिटिश सरकारला कडाडून विरोध केला आणि तो विरोध करत असताना त्या विरोधामध्ये जे संगोळी रायण्णा यांचं योगदान होतं ते खरोखर महत्त्वाचं होतं. राणी चन्नम्मा एक महिला असून त्यांनी निकराण लढा दिलाच, पण तो लढा देण्याच्या पाठीमागे जे बळ होतं ते संगोळी रायण्णांचं होतं. संगोळी रायण्णा यांनी अनेक वर्षे ब्रिटिशांना झुंजावत ठेवलं. त्यांना अनेक ठिकाणी त्यांनी ब्रिटिशांचा पराभव केला, गनिमी काव्याचा त्यांनी वापर केला. त्यामुळं संगोळी रायण्णा यांचा इतिहास ज्यावेळेला आपण वाचत असतो त्यातून त्या इतिहासातून आपल्याला काय शिकायला मिळेल, तर संगोळी रायण्णा यांचं नेतृत्व कौशल्य शिकायला मिळेल. संगोळी रा राणी चन्नम्मांच्या सेनेमध्ये खूप काही सैनिक नव्हते, परंतु त्यांनी त्यां संगोळी रायण्णा यांनी आपल्या प्रजेला लढायचं शिक्षण दिलं, त्यांना संघटित केलं आणि त्यांना ब्रिटिशांच्या विरोधात त्यांना लढायला उभं केलं. तर त्यांच्या इतिहासातून आपल्याला काय शिकायला मिळेल, तर त्यांचं संघटन कौशल्य शिकायला मिळेल. त्यांच्या इतिहासातून आपल्याला काय शिकायला मिळेल, तर त्यांचा आपल्या संस्थानाविषयीचा असलेला प्रामाणिकपणा, निष्ठा ही शिकायला मिळेल. त्यांच्या इतिहासातून आपल्याला काय शिकायला मिळेल, ज्या ब्रिटिश शासनानं ज्यावेळेला त्यांना पकडलं आणि फाशीची शिक्षा देण्यासाठी त्यांना नंदगड येथे फाशी शिक्षा दे ठोठवण्यात आली आणि ज्यावेळेला त्यांना फाशीला चढवण्यात आलं त्यावेळेचा त्यांच्या डोळ्यातला स्वाभिमान शिकायला मिळेल. अशा धाडसी, पराक्रमी नेतृत्व, असामान्य नेतृत्व कौशल्य, संघटन कौशल्य असलेले संगोळी रायन्ना, स्वाभिमानी संगोळी रायन्ना यांचे गुण आज आपण या ठिकाणी घेतले पाहिजेत. आज आपण स्मृतिदिन साजरा करतोय. स्मृतिदिन साजरा करतोय म्हणजे फक्त त्यांच्या फोटोला पूजा केली, हार घातला एवढं नाही, तर आपल्याला त्यांच्या इतिहासातून काय शिकायचं तर या गोष्टी शिकल्या पाहिजेत. आज आपल्या समाजाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा. परंतु आपण म्हणावं तितका समाज आपला तेवढा जागरूक त्या समस्येविषयी नाही आहे. म्हणावे त्या ताकदीनं ताकदीनं आपण त्या समस्येकडे बघत नाही आहे किंवा जे समस्येकडे बघतायत, लढतायत त्यांच्या पाठीशी आपण उभं राहत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपला तो प्रश्न इतके वर्ष मार्गी लागत नाही. आज तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं उदाहरण घ्या. मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे रान पेटवलेलं आहे, फक्त ते रान ते एकट्या माणसाने पेटवलेलं नाही, तर त्या माणसाच्या पाठीमागं असलेला समस्त मराठा समाज आहे. त्या समस्त मराठा समाजाच्यामुळं त्या माणसाला ती ताकद मिळालेली आहे आणि म्हणून आज सरकार त्यांना तेवढ्या सिरियसली घेत आहे, तेवढ्या गांभीर्यानं त्याचा विचार करत आहे. आणि म्हणून आज पण सव्वीस जानेवारी असले, शासकीय सुट्टी असली तरी सुद्धा शाळेचे शिक्षक मराठा आरक्षणाच्या सर्वेसाठी बाहेर पडलेले आहेत. मग फक्त मराठा आरक्षणासाठी फक्त मराठा सर्वेच का होतोय, इतर सर्वे का होत नाहीत? मला या स्मृती दिनाच्या माध्यमातून, आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनाला एक विनंती करायची आहे, तुम्ही ज्या प्रामाणिकपणे मराठा आरक्षणासाठी सर्वे करतात त्याच प्रामाणिकपणे तुम्ही इतर जातीची पण जातनिहाय जनगणना का करत नाही आहे, ती पण तुम्ही तितक्याच प्रामाणिकपणे केली पाहिजे. आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन, पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण म्हणत असताना संविधानाचा आपण विसर पडतो आणि या संविधानाचा विसर पड पडत असताना शासन सुद्धा त्याच्याकडे तितकंच दुर्लक्ष करतंय. फक्त आपल्या समाजामध्ये फक्त मराठा समाजच नाही, मराठा समाजांना आरक्षण मिळायला पाहिजे या, या विचाराचे आम्ही सुद्धा आहोत. त्यांना जे पाहिजे, त्यांच्या जे हक्काचं आहे ते त्यांना द्या, पण तितकंच हक्काचं आमचं पण आरक्षण आहे, तितकंच हक्का हक्काची आमची पण जातगणना होणं गरजेचं आहे. या संविधानाला ज्या दिवशी स्वीकारलं गेलं त्या दिवसाचा औचित्य साधून मी शासनाला विनंती करतो, त्यांनीही आमची जात न्याय जान जनगणना करावी आणि आमच्या आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं अशा ठिकाणी आम्ही विनंती करतो. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्या समाजामधील काही होतकरू आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. स्व मगाशीच उत्तम पाचगावे साहेब यांनी सांगितलं की स्वकर्तृत्वावर त्यांनी बरंच काही मिळवलं आहे, त्यांनी एक उच्च पद मिळवलं आणि ते पद मिळवल्यामुळे आपण त्यांचा सत्कार करतोय. अशा सामाजिक कार्यकर्त्यांना मी पहिल्यांदा सर्वांनाच शुभेच्छा देतो, हार्दिक अभिनंदन करतो. दत्ता नेर्ले साहेब यांनी सांगितलं की या जिथं जिथं गरज पडेल तिथे तिथे त्यांनी उभं राहावं आणि मला अपे आशा आहे की हे सर्वच चळवळीचे कार्यकर्ते आहेत, असाच कोण उठून मोठा झालेला नाही आहे, त्यामुळे ते नक्कीच जिथे जिथे समाजाला गरज पडेल तिथे ते उभे राहतीलच आणि आजपर्यंत ते राहिलेले आहेत. आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला, समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी जाणीवपूर्वक सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द मनोगत संपवतो. जय अहिल्या, जय मल्हार.
Thank you doctor Saheb.